नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी किरिको सासाकी, जपानमध्ये राहते. मागे वळून पाहताना मला लक्षात येते की अडचणींची अनेक वर्ष केवळ Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी सतत माझा हात धरून ठेवल्यामुळे मी सहन करू शकले. वर्ष 2004मध्ये मी प्रथम भारतात गेले तेव्हा श्री भगवान मला प्रेमळपणे म्हणाले, काहीही झाले तरी मी तुझे व तुझ्या परिवाराचे रक्षण करेन. त्यांच्या ह्या शब्दांचा मी अत्यंत कृतज्ञतेने स्वीकार केला. पण 11 मार्च 2011ला जेव्हा ग्रेट ईस्ट जपान भूकंप व सुनामी आले, त्या दिवशी मी त्यांचे सत्य पूर्णपणे बघितले. त्या दिवशी सकाळी माझ्या आईला समुद्राजवळ एक डिस्ट्रिक्ट मीटिंग होती. त्यानंतर ती माझ्या घरी येणार होती. पण मीटिंग अनपेक्षितपणे लवकर संपली आणि ती अर्धा तास लवकर आली. ठरल्याप्रमाणे ती मीटिंग संपली असती तर ती व इतर सहभागी भयानक संकटात सापडले असते. आम्ही खरेदीसाठी बाहेर पडणार होतो, तेवढ्यात खूप मोठा भूकंप झाला. कंपन कमी झाल्यानंतर माझ्या आईने ठामपणे सांगितले, सुनामी येईल, मला घरी जायला पाहिजे. ती घाईघाईत निघून गेली. तिच्या घरी जाणारा रस्ता सहजपणे बंद झाला असता, पण ती अद्भुतरित्या घरी पोचली. आवराआवरी करण्यासाठी मी मागे थांबले होते. तेवढ्यात मी खूप मोठा आवाज ऐकला, सुनामी येत आहे, धावा. सर्व शक्ती पणाला लावून मी हाय ग्राउंडला पोचले आणि लाटा आल्या व माझ्या पावलांना घासून गेल्या. थोडक्यात माझे मरण टळले होते. दुर्दैवाने एक तरुण आई व तिचे नुकतेच जन्मलेले बाळ जगले नाहीत. फक्त ईश्वरी कृपेने मला वाचवले होते हे मला समजले. पुरात माझे घर वाहून गेले, पण पादुका, श्रीमूर्ती, परिवारांचे फोटो व माझ्या स्वर्गीय सासऱ्यांच्या पेंटिंगला मात्र धक्काही लागला नव्हता. ईश्वरी संरक्षणाचे हे प्रखर चिन्ह होते. नंतर खूप मोठ्या संकटांना तोंड द्यावे लागले. फुकुशिमा न्यूक्लिअर प्लांट अपघातानंतर झालेल्या ऊर्जा उत्सर्जनामुळे मला गंभीर आजार झाला. त्वचा जळल्यासारखे वाटत होते, केस गळत होते आणि शेवटी एका डोळ्याला अंधत्व आले होते. अनेक वर्ष मी ह्या वेदना सहन करत होते. जेवण जेवता येत नव्हते. भीती व एकटेपणाने माझ्यावर मात केली होती. मी जिवंत कशी राहिले याचे मला आश्चर्य वाटत होते.
तरीही या सर्व गोष्टीतून जात असताना मी प्रार्थना करणे थांबवले नव्हते. आतमध्ये मला श्री अम्मा भगवानांची उपस्थिती जाणवत होती. 3 वर्षापूर्वी 81,000 दीक्षा यज्ञात भाग घेण्याचे भाग्य मला मिळाले. त्यावेळेस मी खूप हताश झाले होते. पण पडद्यावर मी जेव्हा श्री भगवानांची दिव्य ऊर्जा बघितली तेव्हा मी माझ्या घरी आले आहे असे मला वाटले. हळूहळू माझी आंतरिक स्थिती बदलायला सुरुवात झाली. माझे दुःख हळूहळू कमी झाले. माझी त्वचा स्वच्छ झाली व वेदनाही कमी झाली व माझे मन शांत झाले. माझ्या डोळ्याची दृष्टी पूर्णपणे परत आली नव्हती, तरीही मी न घाबरता जगत होते, गहन शांती व आनंदाच्या अवस्थेत. आज अत्यंत कृतज्ञता भावनेत माझी साधना चालू आहे. व्यग्रतेत सुद्धा माझे मन शांत राहते. मी आंतरिक स्थिरता व सेवेच्या स्थितीत राहते. प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवान, अग्निप्रलयात माझा हात धरण्यासाठी व मला परत प्रकाशात आणण्यासाठी धन्यवाद. माझे हृदय कृतज्ञतेने भरभरून वाहत आहे. मी तुमच्या दिव्यचरणी सदैव शरणागत आहे. जय बोलो श्री परमज्योती अम्मा भगवान की जय.